ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या आरोपींचा पर्दाफाश, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. तक्रारीदार उमेश रहांगडाले, राहणार पालडोंगरी, यांनी पोलीस ठाणे तिरोडा येथील तक्रार दिली की एकोणवीस जून दोन हजार पंचवीसची रात्री दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी पालडोंगरी येथील त्यांचे चुलत भाऊ अनिल फागुलाल रहांगडाले यांचा शेतातून इंडोफार्म कंपनीचा निळ्या रंगाचा ट्रॅक्टर किमती पाच लाख पन्नास हजार रुपयाचा माल चोरून नेला. फिर्यादींचा तक्रारीवरून पोलीस स्टेशन ठाणे तिरोडा येथे वीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता व आरोपींचा शोध सुरू होता. स्थानिक गुन्हे शाखेची पोलीस पथक सदर गुन्ह्याचे समांतर तपास करीत असताना वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पथकास गोपनीय माहितीकडून माहिती मिळाली की आरोपी हे ट्रॅक्टर चोरी करून कवलेवाडा दिशेने गेले आहेत. तसेच तांत्रिक माहिती माहितीचा आधारे नामे राकेश मुरलीधर रहांगडाले, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार घरसंसार सोसायटी, नवीन नगर, पारडी, नागपूर याच ताब्यात घेण्यात आले व त्यास चोरीस केलेल्या ट्रॅक्टरबाबत विचारपूस करण्यात आली असता त्यांनी सांगितले की तो त्यांनी दोन साथीदार नावे सुधाकर धनराज कटरे व कृष्णा तेजराम आंबाडारे, दोनही एरली, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांच्यासह एकोणवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मौजा बागोली येथे नातेवाईकाकडे जेवण करण्याकरिता गेले होते व परत जात असताना मौजा पालडोंगरी गावाचा बाहेर शेतात फार्म हाऊसमध्ये उभा असलेला ट्रॅक्टर चोरी करून तुमसर येथे घेऊन गेले असे सांगताना ते व गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यांचे ताब्यातून अंदाजे पाच लाख पन्नास हजार रुपये, एक इंडोफार्म कंपनीचा निळा रंगाचा ट्रॅक्टर, गुन्ह्यात वापरलेली अंदाजे किंमत साठ हजार रुपये, होंडा कंपनीचे ड्रीम युगा मोटर सायकल असा एकूण किमती सहा लाख वीस हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आले आहे. तसेच तीनही आरोपींना पोलीस ठाणे तिरोडा यांचे ताब्यात घेण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाई तिरोडा पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोंदिया गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांचे निर्देश सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेची पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथक पोलीस उपनिरीक्षक विनीता सायरकर, अंमलदार इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, दीक्षित कुमार दमाय तसेच राम खंदारे यांनी कारवाई केलेली आहे.